Kolhapur आतील दी प्राथमिक शिक्षक सहकारी बँकेला नुकत्याच संपलेल्या आर्थिक वर्षात तीन कोटी बावीस लाख रुपयांचा नफा झालाय. तीस वर्षांच्या कालावधीत हा उच्चांकी नफा असल्याचं बँकेचे अध्यक्ष राजेंद्र पाटील यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. दरम्यान बेकायदेशीर नोकर भरती प्रकरणात सहकार विभागानं माजी संचालकांवर कारवाईचा बडगा उगारलाय. आपल्यावरील लक्ष दुसरीकडे वळवण्यासाठी माजी संचालक आणि त्यांच्या कारभाऱ्यांकडून शिक्षक बँकेबद्दल दिशाभूल करणारी टीका टिप्पणी केली जातीये, असं अध्यक्ष पाटील यांनी सांगितलं.
Kolhapur आतील प्राथमिक शिक्षक सहकारी बँक विविध कारणांमुळे नेहमीच गाजत असते. गेल्या निवडणुकीत बँकेत सत्तांतर झालं. राजाराम वरुटे यांच्या नेतृत्वाखालील पॅनेलचा पराभव झाला. त्यानंतर विद्यमान संचालक मंडळानं पारदर्शी आणि काटकसरी कामकाज केल्याचा दावा बँकेचे अध्यक्ष राजेंद्र पाटील यांनी केला. नुकत्याच संपलेल्या आर्थिक वर्षात शिक्षक बँकेला तीन कोटी बावीस लाख रुपयांचा नफा झाल्याचं पाटील यांनी पत्रकार परिषदेत सांगितलंय. कर्जदार सभासदाचा मृत्यू झाल्यास संबंधिताच्या कर्जमुक्तीसाठी आणि त्याच्या कुटुंबियांना आर्थिक मदत देण्यासाठी संचालक मंडळानं अमृत संजीवनी योजना राबवली आहे. त्यासाठी प्रत्येक सभासदाला पन्नास हजार रुपये भरावे लागणार आहेत. शिक्षक बँकेनं सभासदांच्या ठेवीतील पन्नास हजार रुपये परस्पर उचल केल्याचा आरोप करत संचालक मंडळ बरखास्त करण्याची मागणी माजी संचालक प्रसाद पाटील यांनी केली आहे. त्याबद्दल बँकेच्या अध्यक्षांनी खुलासा केला. वार्षिक सभेच्या मंजुरीनुसार ही योजना राबवली गेली आहे. त्याचा कर्जदार आणि बिगर कर्जदारांनाही लाभ मिळणार आहे. कर्जदार सभासदाचा मृत्यू झाल्यास त्याचं पंचवीस लाख रुपयांपर्यंतचं कर्ज माफ होईल. बिगर कर्जदार सभासदाचा मृत्यू झाल्यास त्याच्या कुटुंबियांना सात लाख रुपयांचं सुरक्षा कवच मिळेल. संबंधित सभासद सेवानिवृत्त झाल्यास अमृत संजीवनी योजनेचे पन्नास हजार रुपये परत मिळणार आहेत. एकीकडं बेकायदेशीर नोकर भरतीबद्दल माजी संचालकांवर सहकार विभागानं कारवाई केली आहे. या कारवाईवरील लक्ष दुसरीकडे वळवण्यासाठी आणि सभासदांची दिशाभूल करण्यासाठी विरोधकांकडून हा खटाटोप सुरू असल्याचं राजेंद्र पाटील यांनी सांगितलं. पत्रकार परिषदेला उपाध्यक्ष अमर वरुटे, माजी अध्यक्ष सुनील एडके, एस व्ही पाटील, अर्जुन पाटील यांच्यासह संचालक उपस्थित होते.